नमस्कार मित्रांनो, काय होत होतं, भाकरी लय कमी पडायच्या आणि बाया बी लय कटाळा करायच्या.
इथं ट्रेनिंग
त्यामुळं आता बघा, इथं डायरेक्ट रवी शेटला ट्रेनिंग द्यायचं चाललंय.
मालकाला ट्रेनिंग
ठेवू नका इथं.
काय का बघा.
डायरेक्ट भाकरी ट्रेनिंग चालू.
डायरेक्ट भाकरीचं ट्रेनिंग आणि ते बी मालकाला डायरेक्ट, विषयच नाही काय.
टेम्परेचर मेंटेन केलं ना, टेम्परेचर मेंटेन केलं.
हो, ह्यांचा आमचा टाकला का ना व्हिडिओ बरं का?
गॅस मापाच आहे.
मग मालक, काय ट्रेनिंग चाललंय काय?
ही नवं आणलंय.
हा.
एकदम म्हणलं बघाव.
कटाकट टकाटक.
इथं बस मोदी.
यातला.
ए, ह्यांना इकडे दे.
काय का हेच तुम्हाला तिकडे सिस्टम देऊ का?
ते कोपऱ्यात घ्यायची.
आता नको, आता नको.
रवी.
लय येईल का?
तिथं कोपऱ्यात घ्यायची, म्हणजे वारं लागणार नाही त्याला. बघा हे मित्रांनो, अशा पद्धतीने हे तवा आणलेला आहे.
काय
काय मालकाचं कसं काय चाललंय बघा.
गडबड झाली ना.
हा.
त्यासाठी आणली system.
हा हा.
एक कडा जरा इथं बाजार साईडला घेऊ.
मध्ये घ्यायचं मध्ये.
बाजार साईडला.
मस्त, म्हणजे कसं चुलीवर तर आपण करतोच भाकरी, पण जर समजा लयच गडबड झाली तर ह्याच्यावर चालू आपलं ही शिगडी आणली आहे.
कसं आहे?
आम्ही म्हणत
व्हिडिओ चालू का नाही? इथं बघायचं, इथं इथं सेकंद पडते काय. अक्का काढला तिकडून असा पार काढला.
आता ही जर ऑनलाईन जर टाकला तर उद्याच्याला मोबाईल त्या भटीत जाईल.
नाही नाही, काय कारण बत्ती जायची?
काय नाही, लय गडबड असली.
हं?
त्या दिवशी मी भाकरी करतो, लय व्हिडिओ काढून घेतले.
<laughs> मी नाही काढला ती बावड्यानी.
आणि वरनं मला पाठवलाय नाही.
हं.
मी भाकरी केला, व्हिडिओ कोणी काढलाय?
टॅग करा सगळ्यांना, टॅग करा.
तुला टॅग बी काय करू नका.
सुरुवात आहे. त्याचं पाणी लावीन बस.
बोलतील बघ काय काम, तुम्ही थापून द्या बघ.
कडक करतो एकदम कडक. कडक दे रे म्हणते, कडक दे.
काय म्हणते ती?
कडक द्या, कडक भाकरी लाव कडक.
होय का?
बिलबिल नको.
हा, आता होईल का नाही कडक? हा.
नमस्ते.
त्या तव्यापेक्षा बाहेर.
ते नवीन आणलंय म्हणलं बघा सिस्टम.
सिस्टीम आपण ट्रायल घ्यायचा चालू आहे.
करू बंद.
करा बंद, ओके.
झालं मित्रांनो.
धन्यवाद मंडळ, आपला आभार आहे.
अजून एक एक
हं?
तवा बघा.
अजून एक भाकरी
होणार ना.
चल.
काय जेवाय तरी बोलवा.
उपास आहे ना.
कुणाचा? मग आम्हाला का बोलवाय जेवाय? हा, व्हेज असू द्या, काय असू द्या, पण जेवाय तरी बोलवायचं राव. हा.
भाकरी संपते का?
होय आका, जेवाय तरी बोलवायचं.
जेवण करायचं सगळ्याचं.
हा.
आता संध्याकाळी 10 वाजत आले.
चुलीला भाकरी येते.
होय मालकीन बाय, हे दोघी तर तुटून पडल्यात बाबा, काय खरंच नाही यांचं. हा.
सकाळी जेवायला सुद्धा टायमिंग.
होय ना. बघा काही ही माणसं नॉनव्हेजच्या दुकान असून सगळेजण व्हेज खात्यात, विचार करा म्हणजे.
डाळ टाकून वांग. आम्ही नॉनव्हेज खातच नाही ना, दाजी पण नाही खात.
हां. म्हणजे ज्यांनी नॉनव्हेज खात नाही त्यांनी नॉनव्हेजचं दुकान टाकले, व्हेजवरली सगळी. बघा ही हे गाणं काय म्हणते बघा, ही गाणं खातोय बघा नॉनव्हेज, नुसता रसा रसा खातोय.
वाटीत काढून सुद्धा घेतलं.
हा, बघा यांनी वाटीत काढून घेतलं या आणि अजिबात कसलंच पीस खात नाही बरं का हे गाणं.
भावशे, भाकर.
हा, श्रावण पाळतो. तू काय करतो?
श्रावण पाळतो.
श्रावण पाळतो, नॉनव्हेज खातो होय.
रस्सा खातो श्रावण, रस्सा खातो जे.
श्रावण पाळून नुसता रसा खातो होय राजा बाबा. हा.
श्रावण पाळून रस्सा खातो.
हा.